देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा फार वेळ घेणार नाही आम्हाला कल्पना आहे तीन तास तुम्ही इथे बसलेला एक पिक्चरचा शो पूर्ण झालेला आहे आता दुसऱ्या शोला सुरुवात आहे आमच्या तर म्हणजे तुम्हाला व्यासपीठावर उपस्थित असलेले नरेंद्र असतील आणि सर्व मान्यवर मंडई उपस्थित माझ्या मोठ्या संख्येने असलेल्या लाडक्या बहिणी आणि माझे सर्व बौद्धजन कार्यकर्ते आणि सर्व भाऊ बंधू म्हणजे निवडणुका आल्यानंतर सर्वच येतात पण आम्ही वर्षाच्या बारा महिन्या महिन्याच्या तीस दिवस दिवसाच्या चोवीस तास लोकांमध्ये नेहमी वावरत असतो कधीतरी न दिसणारा आमदार नाही आहे तुमच्यामध्ये रोज वावरणारा आमदार आहे आणि म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो पहिलं तर मी तुमचा सगळ्यांचं अभिनंदन आणि स्वागत करतो मोहनराव तुमची सर्व अर्पे असतील बौद्धजन मंडळी असतील विविध संघटना असतील या सर्व संघटनेचं मनापासून का अभिनंदन करतोय गेल्या पंधरा वर्षामधला माझ्या आयुष्यातला हा पहिला मोठा दिवस आहे की एवढ्या मोठ्या संख्येने मला सहकार्य करण्यासाठी आणि पाठिंबा देण्यासाठी तुम्ही आज उपस्थित राहिला निलेश माडे करते त्याचं कारण आहे म्हणजे सुखामध्ये बरेचसे साथीदार असतात पण अडचणीमध्ये जे उभे राहतात ना ते खरा साथीदार असतो आणि म्हणून तुम्ही जो काय जरा खुर्ची त्याला जो काय निर्णय घेतलेला या निर्णयाची परत फेड हा करणारा तुमचा भाऊ इथं उभा आहे हेही तुम्हाला मी सांगू इच्छितो म्हणजे काय वास्तव हो लोकांना दोन गोडीचे शब्द प्रेमाचे शब्द तुमचं चांगलं बोलणं तुमचं चांगलं चांगलं वागणं काय पाहिजे दुसरा आमदार तर बरेचसे आहेत पण भरत शेट हा गोर आमदार आहे गोर गरीबांचा शेट आहे मी नेहमी सांगत आलेलो आहे जर शेटच बनायचा असेल तर गरीबांचा बना श्रीमंतांचा कधी बनू नका श्रीमंताच्या घरी काय जात मिळतो आपल्याला तिथे गेल्यानंतर लगेच गोडा घाडी बंगला बेडरूम किचन बाथरूम सगळे दाखवत बसतात निघायच्या टायमाला अरे थांबा चहा ठेवायची राहिली अर्धा तास बंगला दाखवताना तुझ्या बायकोला दिसलं ना चहा ठेवायला तुम्ही या गरी गरीबांच्या घरी जा माझ्या माय माऊली लगेच बसायला देणार तांब्याभर पाणी देणार लगेच चहा आणून देणार रात्री उशिरा गेलो तर सांगणार आता आलात ना जेवा झोपा आणि सकाळी जा सकाळी लवकर गेल्यानंतर ती माऊली म्हणणार लवकर आला पहिली नॅरी करा आणि मग जा प्रेम आहे या अंतस्करणापासून आणि मनापासून असतो सांगा बरी तुम्ही कोण पण बरे घरी आलेला कुठल्याही जाती समाजाचा माणूस खाली हातानी परत गेलाय असं कोणी पण सांगावं कोणी पण विचारा या सगळ्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना या माझ्या गायकवाड ताईला विचारा डायरेक्ट माझ्या किचन पर्यंत येण्याची आहे किचन पर्यंत कधी जातीभेद केला जात नाही आहे कुठल्या जातीचा विचारला जात नाही आहे तो माणूस आहे ती माझी भगिनी आहे आमच्याकडे काय येतात कोणावरती प्रसंग असतो कोणावरती अडचण असते कोण आजारी आहे कोणाची फी भरायची आहे कोणाचे काय घराचे पत्रे उडालेले आहेत कोणाचं लग्नाचं काम थांबलेलं आहे आता बसता बसता त्या ताईने सांगितलं एक माणूस आजारी आहे तो हो वालवाल करला सोडलला आहे बोलो तुला मी मदत करतो तो माझा गुणधर्म आहे दुसऱ्याला मदत करणं हा माणसाचा गुणधर्म असायला पाहिजे आम्ही कोण आहेत देणारा वरती बसलेला आपण फक्त मध्यबिंदू आहोत तो देतोय ते द्यायचा आहे देण्याची दानच पाहिजे जर तुमची नियत आणि नीतीमत्ता चांगली असेल ना तर तुम्हाला कधीही कोण हरवू शकणार नाही आहे त्यातला तुमचा आमदार आहे लक्षात आज काय एवढे प्रेम करत आहेत सगळ्या जाती धर्माचे लोक आम्ही पण त्याप्रमाणे वागतो तीन तीन वेळेला मला लोकांनी आमदार केला काही लोकांना एकदा आमदार केलं ते हवेच चालायला लागले ते आमच्या मऊनचे मित्र होते पण त्यांना लोकांनी घरी बसवलं आणि त्यांना परत कधी उठू दिलं नाही आहे पण या तुमच्या एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलग्याला तुम्ही तीन वेळेला आमदार केला आणि आता चौथ्या वेळेला तुम्ही सज्ज झालेला आणि आता आपण सांगितलं चौथ्या वेळेला आमदार होईल तेव्हा मंत्री होऊन ना येतो ते तुम्हाला मी सांगतो म्हणजे कोण लोक ग्रामपंचायतीचं सदस्यपद सोडत नाही का लगेच रुजतो आणि दुसऱ्या पक्षात जातो या तुमच्या आमदाराचा त्याग मंत्रीपद दिलेलं नऊ मध्ये नऊ मंत्रीपद दिलेलं ज्या वेळेला माझा नेता अडचणीत सापडलाय मला पाहायला मिळालं तेव्हा मी सांगितलं साहेब तुमच्या पेक्षा मंत्रीपद मोठ नाही आहे आणि म्हणूनच आज इतिहासामध्ये नोंद आहे मी मग सांगितल्याप्रमाणे जे मुख्यमंत्र्यांनी आम्हाला झुक्त माप दिलेला आहे हे कोणी नाकारू शकत नाही नरेंद्र साडे तीन हजार कोटीचा निधी या आमदाराला माझ्या सरकारने मुख्यमंत्र्यांनी म्हणजे आज दोन हजार एकवीस ला झालेला महापूर या महापुरामध्ये आपण पाहिलं या महाडची का अवस्था झाली होती येऊन आपण इथं उभी आहोत पण स्वतः चौदार तळ्याच्या साफसफाईला मुख्यमंत्री त्या चा चौदार तळ्यामध्ये उतरले होते पवार घेऊन त्यांनी पाण्याने विरी विरी त्या साफ केल्या संपूर्ण कचरा काढला गाळ काढला माती काढली दहा दिवसात जसं पूर्वीचं महाड शहर होत तसं करून देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आपल्या मुख्यमंत्र्यांनी केलंय म्हणून तुम्हाला सांगतो आणि आम्ही तेवढं बसलो का, का या बाबासाहेबांच्या स्पर्शाने पुण्यात झालेल्या चौदार तळ्याचं का कधी कोणाचं सरकारच नव्हतं का ह्याच्या अगोदर सात कोटी रुपये या चौदार तळ्याच्या सुशोभकरणासाठी मंजूर केलेत तीन कोटी रुपये इथं शाहू महाराजांचं सभागृहासाठी मंजूर केलेत आणि माझं आव्हान आहे नरेंद्रजी तुम्हाला सांगू इच्छितो आता माझा सचिन कासारेला फाईल वाचायची होती पण त्याने अगोदर वाचायला पाहिजे होती चौऱ्याहत्तर गावांमध्ये चौऱ्याहत्तर बहुजवाड्या मंजूर करणारा महाराष्ट्रातला पहिला आमदार असल आणि माझी संकल्पना आहे प्रत्येक गाव तिथं बुद्धव्या रस्ता असल काही असल पाण्याची समस्या असल पण पहिली संकल्पना आहे जिथे गाव तिथं बौद्ध व्य आणि तुम्हाला करून दाखवतो या पाच वर्षामध्ये वर्षा जर या पाच वर्षात राहिलेली गावं जर परिपूर्ण नाही केली तर परत मी तुम्हाला सामोरं नाही जाणार म्हणजे माझी संकल्पना आहे तुम्हाला सांगू इच्छितो काय पाहिजे रो लोकांना आता मला इथल्या माझ्या भगिनीने मग निवेदन दिलं त्यांची खरं म्हणजे चूक झाली माझ्या जा महिला मंडळींना विनंती आहे हे जर एक महिना अगोदर मला निवेदन दिलं असतात ना <coughs> मी काम शोधत होतो मला वीस कोटीचा जेव्हा निधी नगरपालिकेमध्ये मिळाला साहेबांनी दिला नगरविकास खात्यातून तेव्हा मी कामं शोधत होतो मी श्रीवर्धनला दिला मसळ्याला दिला तळ्याला दिला आणि मानगावला दिला पोलादपूरला पण दिला हे असतं ते ह्यातली दोन तीन कामं दोन तुम्हाला ज्या कमान्या पाहिजेत त्या देतो जे तुम्हाला इथे एक बौद्ध व्यवहार पाहिजे तेही देतो आणि ही जी काय पाच सहा कामं सांगितली त्या भर सभेमध्ये पुढच्या तुम्हाला या एक वर्षाच्या आत ती सर्व कामं परिपूर्ण करून त्या भीमनगरला देण्याची जबाबदारी मी घेतो मंडळी काय होणार आहे नाव आमचंच होणार आहे ना हे कोणी बौद्ध बौद्धविहार बांधलं तर भरत शक्य हे कोणी कामाने बांधली तर भरत शेटनी आज हा जो क्रांतीस्तंभ आहे हे असं का राहिलंय याला काही या अडचणी आहेत पण तुम्हाला शब्द देतो या अडचणी पहिले आपण सोडू आणि या क्रांती स्तंभाचं सुशोभीकरण पैसे किती लागू द्या आज मी तुम्हाला आव्हान करतो त्याचं सुशोभीकरण देण्याची जबाबदारी पण हा तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून मी घेतो आज म्हणजे ज्या बाबासाहेबांनी एवढा मोठा त्याग केला त्यांच्यासाठी आम्ही थोडासा त्याग करतोय जे काही जागेची काही इतर जे काय अडीअडचणी आहेत त्या आपण सोडवू आणि इथं ज्या वीस मार्चला जे आमचे भक्त येतात त्यांनी इथं आल्यानंतर समाधानीच व्हायला पाहिजे अशा प्रकारचं नियोजनबद्ध काम या स्तंभाचं आपण करूया म्हणजे मध्ये मागच्या वेळेला सांगितलं लोकांनी संविधान बदलला आपल्या मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधान सगळ्यांनीच सांगितलं जब तक चांद रहेगा नाम रहेगा ना तुम्हाला संविधान कोई बदलेगा म्हणजे संविधान बदलायचं तर सोडा न्याय देवतेच्या हातामध्ये न्याय देवतेच्या डोळ्यावरती असणारी जी काळी पट्टी होती ती काढली गेली जी तलवार होती हातामध्ये ती काढली गेली आणि न्यायदेवतेच्या हातामध्ये काय दिलं गेलं किती लोकांना माहिती आहे सांगा मग सांगा मला हे जे काय भागे लोक जे आमच्या लोकांना गैरसमज पसरवतात त्यांना सांगा उत्तर द्या की आमच्या न्याय देवतेच्या हातामध्ये आमच्या पंतप्रधानाने आपली संविधानाची प्रत देऊन आमचा मान उंचावलाय बाबासाहेबांचा मान आहे समाजाचा मान उंचावलाय त्याला सांगा त्यांच्या तोंडावर फेकून मारून हे आता चुकीची आम्ही स्वीकारणार नाही त्यांच्याकडे ना हाय काय मत मागायला अरे आमची चॅलेंज आहे त्यांना त्यांनी पूर्ण ग्रामपंचायती साडे नऊ पंचायत जिल्हा परिषद एकोणीस पंचायत समिती एक ग्राम प... एक नगरपालिका एक नगरपंचायत पंचायत गावं वाड्या वस्त्या नव्वद किलोमीटरचं अंतर पैशील ते प्रवाळजे इकडे इंदापूर त्याच्यामध्ये त्यांनी दाखवावं एक काम जे मत मागत ना त्याला माझं आव्हान आहे त्यांनी एक काम दाखवावं माझं पुस्तक नाही ते पुस्तक दाखवा तुम्हाला सगळ्यांना एक एक प्रत देतो आम्ही नरेंद्रजी ते पुस्तक बघा आणि तुमच्या स्थानिक आमदाराला सांगा वजन बघा वजन दीडशे पानाचं पुस्तक तयार करणारा महाराष्ट्रातला हा एकमेव आमदार असणाऱ्या विकास काम प्रत्येक गावाचं नाव आणि बघा म्हणजे आम्ही एवढ्यावरती थांबलो का महाराष्ट्रात कुठं का असेल मला नाही माहिती पण माझ्या या महाडच्या क्रांतीभूमीमध्ये जर पहिली सलामी देण्याचं काम वीस मार्चला जर सुरू कोणी केलं असेल तर तुमच्या आमदारांनी केलंय तुमच्या आमदार या एकदा पहा पुढच्या वीस मार्चला येऊन सकाळी नऊ वाजता मग सांगा आम्ही काय चुकलं हे जे काय बदमाश लोक सांगतायत ना त्यांना सांगा पन्नास वर्ष तुमचं राज्य होतं पन्नास वर्ष तुमचं सरकार होतं तुम्ही पण पाच वर्ष इथं आमदार होतात तुमचे पण मुख्यमंत्री होते उपमुख्यमंत्री होते का बाबासाहेबांना सलामी देऊ शकले मी का विरेश्वर महाराजांना सलामी देऊ शकले नाही का चौदा तळेच्या सुशोभीकरणाला पैसे आणू शकले नाही का क्रासस्तंभात काय आठवण कधी झाली नाही तुम्हाला का माझ्या बहुद्धवाड्यांमध्ये बोधविहारांची कामं आणू शकलेत कुठला अधिकार पोचतो तुम्हाला तुम मतं मागण्याचा आणि म्हणून तुम्हाला आमची विनंती आहे जर आमची चुकत असेल आम्ही माग चार पावलं माग पण चुकत नसाल तर आम्ही झुकत नाही कधी लक्षात ठेवा तुम्हाला एकच सांगतो माझ्या घरी माझी पद्धत मी जर नसलो तर आमची पत्नी असते मी कुठं बाहेर गेलो असलो कोण आला सुकारू पाकारो गरीब माणूस आम्ही त्याला सांगत असतो आलेल्याला चहा पाणी नाश्ता द्यायचा त्याची अडचण समजून घ्यायची एखाद्याला काही मदत लागते बिचारांना दोन तीन हजार रुपये पण नसतात कधी हॉस्पिटलला जायला शाळेचे फी अडवलेले असते लाइट ची मीटर कापलेला असतो आणि मग अशा वेळेला जर आम्ही नाही उभं राहिलो तर या आमदारकीचा उपयोग काय कोणासाठी आमदारकीची लढवायची आहे कधी आम्ही आमदारकीचा तोरा मिरवला सांगा तुम्ही विचारा भाकरी खात असताना पण या माझ्या लक्ष्मण असल मोहन आसल सचिन आसल रवी असल आमचे एस पी असतील शिर्के गुरुजी असतील बिल्डर असेल विचारा या लोकांना बऱ्याचशाच्या फुड्यात बसून बोलत असतात काही लोकांच्या हुंबर्याच्या आत पण जाण्याची बंदी असते हॉलमध्ये नाही का तुला माहिती तू कधी गेली <laughs> असेल म्हणजे असो आता एकच विनंती पाच वर्षातून एकदा फक्त तुम्ही मला आशीर्वाद द्यायचा आहे पाच वर्ष आम्ही करी म्हणून काम करणार आहे तुमची सेवेकरी लक्षात ठेवा अरे तीन वेळेला मंत्री झालो तर आम्ही जमिनीवर हो चालतो चौथ्या वेळेला आमदार होऊन मंत्री जरी झालो तरी भरतशेट मध्ये काही फरक पडणार नाही आहे भरतशेट आहे तोच राहणार आहे काय कमवायचंय माणुसकी तुमच्याकडे जर माणुसकी असली ना मत आपोआप येतात पण तुमच्याकडे माणुसकी नसली तर मत लय लांब पडतात अरे काय वेळ लागला का, वे ला का लोकांना एकदा नाही दोनदा नाही तीनदा तुम्ही आम्हाला निवडून दिलात अनंत उपकार आमच्यावर आम्ही विसरलेलो नाही आहे म्हणून पुन्हा चौथ्या वेळेला तुम्ही आम्हाला स्वीकारलात त्याबद्दल तुम्हाला आमचा नमस्कार म्हणजे वीस तारखेला न चुकता पहिलं सकाळी आपलं अमूल्य मत धनुष्य बालाच्या समोरचं बटन दाबायचं आहे आणि या तुमच्या आमदाराला चौथ्यांदा निवडून द्यायचं आहे आणि चौथ्यांदा निवडून देत असताना पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की आत्ता करायचं आहे ते मंत्री म्हणूनच म्हणजे मी भाग्यवंत आहे तुम्ही जर मला निवडून दिलं नसतं तर मला पक्षाचा पक्षप्रतोट केला नसता तुम्ही जर मला निवडून दिलं नसता तर मला पक्षाचा उपनेता केला नसता तुम्ही जर मला निवडून दिला नसता तर मला रत्नपटू पुरस्कार मिळाला नसता तुम्ही जर मला निवडून दिलं नसता तर मला या महाराष्ट्र राज्यातलं सगळ्यात मोठं महामंडळ ते एस टी महामंडळ मिळालं नसतं म्हणून तुमचे लाखो उपकार माझ्यावरती आहे जे माझे कशाने फिटले जाणार नाही फक्त उतराई कामाच्या स्वरूपातून आणि कुठं अडचण आली तर मी उभा राहणार एकमेव आमदार असाल की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त एकशे आठशे आंबोले गोरगरिबांना फुकट देणारा त्या सिद्धेश पाटेकरला महिन्यातून किती वेळेला अम्बुलन्स गोर गरीबांना आम्ही देत असतो एक रुपये भरायचा नाही विचारा कुठल्याही हॉस्पिटल मध्ये पेशंट असला तर आमचा आम्ही धोत्रे कुठं आहे का इथं विचारा आम्ही धोत्रे आमचा त्या लाडवलीचा आमच्या बौद्ध समाजाचा कार्यकर्ता आहे मुंबईला कुठलंही हॉस्पिटल असेल तिथं हा पोचणार काही मदत लागल मुख्यमंत्री सहायता असो महात्मा ज्योतिबा फुले असो किंवा डॉक्टरकडनं पैसे कमी करायचे असतील काही असल माझा एक फोन गेला आम्ही तिथं पोचतो शेकडो लोकांना शेकडो लोकांना मदतीचा हात त्याने आमच्या माध्यमात केला मग सांगा आम्हाला का आशीर्वाद लोक आम्हाला देणार नाही आहेत अरे तुम्हाला उष्ठ्या हाताने कावळा जरी हकलायचा माहिती आहे का ज्याला उष्ठ हाताने कावळा हकलायचा माहिती नाही आज जे त्यात मतं मागायला त्यांचा नारळ पचखाद शिवच्या पलीकडे ठेवा आणि सांगा एकच एकच एक जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा